ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी sangmeshwar giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जाणेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण ऐकणार आहोत की येडेश्वरी देवी जी धाराशिव जिल्ह्यामध्ये येते आणि येडेश्वरी देवी आणि आमचं जे देवाचं ठिकाण आहे ते जवळजवळ जवळजवळच आहे, म्हणजे पन्नास साठ किलोमीटरचंच अंतर आहे. आणि लहानपणापासून आमची परंपरा आहे देवीचं जाणं. अगर आमच्या तिकडल्या परिसरात, अगर महाराष्ट्रातसुद्धा प्रसिद्ध आहे ती देवी. तर ती देवी असं आहे की त्या देवीला जर नवस अथवा कुठलं काही गोष्टी जर बोललं आपल्या काही गोष्टीसाठी, जास्त करून कुठले आजारपण असतील काही असतील तर लोक नवसं करतात. एक परंपरा आहे. आणि समजा नवस न फेडल्यास अथवा नवस न पूर्ण केल्यानंतर देवी काय करते, आता आम्हालाही पूर्व अनुभव आहे, कारण आम्ही बऱ्याच वेळेस आमच्याकडे इकडे जे आमच्याकडले भागातले लोक बरेचसे काही आजार वगैरे कुठले काही असले तर लोक देवीला नवस बोलतात. त्याच्यामुळं मीही असं एक नवस बोलला. ते आता माझ्यासाठी नव्हतं बोललो मी, आपल्या संबंधित व्यक्तीसाठी, परगाव दूरवर राहते ते. कारण एक मी ज्यावेळेस ध्यान करून पाहिलं की असा असा आजार आहे, तर मी पाहिल्यानंतर मला ते देवीचं दाखवायलं. अगर देवीचं आमचं नातं असल्यामुळे कदाचित ते दाखवत असेल, म्हणून मी देवीला स्वतः जाऊन समजा अगोदर मी तसं तर महिना पंधरा दिवसाला दोन महिना म्हणजे जसं जमन तसं मी जात असतो. आणि मी त्या व्यक्तीच्या नावानं एक भाग बांधला घरी. आपल्या मंदिरात पण देवी आहे तुळजाभवानी, आणि तिथे मी भाग बांधला की ह्या ह्या व्यक्तीचं ते राहू दे आजार, म्हणजे बेंड आलं होतं शीटवर, तर ते राहू दे म्हटलं, मी त्या व्यक्तीला घेऊन जोडीनं तुझी ओटी भरतो, हा माझा नवस. त्याला झालं सात आठ महिने, आठ महिने होऊन गेलं. तर ज्यावेळेस ही नवस बोललो मी, त्याच्यापेक्षा जास्त झाले काही बहुतेक, पण एक अंदाज काढला. मी ज्यावेळेस ही नवस बोललो त्यानंतर ते राहिलं पण मग देवीला यायचं ते ते राहून गेलं, ते काय त्या व्यक्ती काही ना गेले, आता येतो उद्या पुढल्या महिन्यात येतो, अमुक होतो तमुक होतो, हे चाललं. आणि त्या त्या भानगडीमध्ये ते विस मी पण विसरून गेलो.
पण झालं काय त्याचं प्रकार ते विसरून गेलो. त्या देवीनं मलाच धरलं, ते व्यक्तीला दिलं सोडून, तिला काही प्रॉब्लेम नाही, पण मला असा प्रॉब्लेम चालू केला. पण ते मला कळाना गेलं कशामुळं काय होईल ते. आता तुम्हाला माझ्या तब्येतीहून पण दिसत आहे की मी माझी तब्येत जवळजवळ सात आठ किलो वजन माझं कमी झालंय. हं? बघा पूर्वीचे माझे ते व्हिडिओ बघा तुम्ही, एक आठ महिन्यापूर्वीचे आणि आताचा बघा तुम्ही बघतातच. तर माझं वजन, चेहरा उतरलाय, हे पाहताय ना तुम्ही, चेहरा सगळं वडून हे गेला, बारीक झाला सगळा, वजन कमी झालं. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, ही डोक्याचे केस माझी चालली. म्हणून मी एक चार आठ दिवसाखाली मला डोकं दुखायचं, मला काही व्हायचं, मला खूप एवढा त्रास व्हायला चालू झाला की अत्यंत मला काही कळेना गेली कशामुळं काय होतंय ते. हे नवसामुळं होतं हे माझ्या डोक्यातच नाही. मी इतरांचं सांगत गेलो पण माझं स्वतःचं बघायला मला वेळ नाही. मला एवढा त्रास व्हायला की नेमकं पौर्णिमा आली, जवळ आली अथवा पौर्णिमे दिवशी असा भयंकर त्रास व्हायचा मला की ते सांगायसारखं नाही. काही बरोबर डोकं एवढं जाम पडायचं सांगायलाच येत नाही ते. आणि असं म्हणजे चिडचिडापण, अति चिडचिडापण वाढलं माझं. मला वाटतं मला वेड लागतं काय की, एवढं डोकं दुखायचं. आणि तेव्हापासून जवळजवळ पाच सात महिने झालं मला झोप येत नसं. संध्याकाळी दोन दोन वाजेपर्यंत झोप येईना गेली मला. मग पहाटे थोडीशी यायची, लगेच मला उठावं लागायचं लवकर, देवपूजा वगैरे. पण नेमकं कशामुळं काय होईल ही लक्षातच येत नसं मला. हे आपण नवस बोललेलं आहे, एखाद्या व्यक्तीसाठी बोललो तर आपण नवस तो फेडला नाही म्हणून असं होईल, हे माझ्या लक्षात बी नाही गेलं आणि मला त्याची जाणीव बी नाही गेली. खूप परेशान, अक्षरशः मी झोपीच्या गोळ्या चालू केल्या. तुम्हाला सांगायचं म्हणजे मी झोपीच्या गोळ्या चालू केल्या, त्याशिवाय मला झोपच येईना गेली. तरी मी गोळी घेतल्यापासून दोन अडीच तास झोप येत नसं, म्हणून मी लवकर गोळी घ्यायचं, आठ वाजताच गोळी घ्यायचं मी. ती गोळी घेतल्यानंतर मग कसं प्रोसेस चालवायचं, मग ते तरी बी मला झोप येत नसं, म्हणून यायची पुन्हा शेवटी शेवटी तरी बी दोन अडीचच वाजवायला लागले, तीन एक दोन वाजायला लागले. एवढं मला परेशान केलं, डोकं दुखायला. मला वाटायचं मला येड लागतं काय की, इतकं भयंकर डोकं दुखायला. माझे केस गळायला चालू झाले, ही खूप कमी झाले, काही इथं माझे असे पडत होते केस, काही काहीच राहील नाही. हे सगळं ही ही सगळी बघा ते काही केस राहिले नाहीत माझी. पण तरीही मला लक्षात येईना गेलं की कशामुळं काय होईल ते. कुणीतरी बोललं की डोकं दुखायला तर मेहंदी लावा, म्हणून मी मेहंदी लावली. काही आता माझे पांढरे शुभ्र केस होते का नाही, मी मेहंदी लावली डोक्याला, थंड डोकं पडावं म्हणून. त्याचाही परिणाम होऊन नाही गेला. चार आठ दिवसाखाली मेहंदी लावून पाहिली आणि खाण्यावर लक्ष नाही आणि सतत एक मानसिक तणावामध्ये राहायला लागलो. एवढं परेशान परेशान परेशान, पण ते लक्षात येत नाही. इतराचे तुमचे कॉल घेऊन काही करून त्याच्यातच ह्याच्यात राहायचं ना, त्यांनाच बोलत राहायचं. पण माझं काय होतं हे माझी मलाच कळाना गेलं.
आणि का होतं, एवढा परेशान झालो परेशान झालो म्हणजे काही सांगायसारखं नाही. आणि मग एक परवाच्या दिवशी मी असाच विचार करायला लागलो, हे असं का होईल बरं? मी लोकांना सांगतो की तुम्ही शांत राहा, विचार करू नका, ताण घेऊ नका, ह्या गोष्टी मी बोलतो लोकांना आणि आपल्यालाच ताण येतोय. हा कशामुळे येतोय? आपण काय आपले एवढे मोठे काही हे नाहीत, आपल्याकडे काही जबाबदाऱ्या नाहीत अशा की आपल्या ताण यासारखा, डोक्याचे केस चाललेत, आपले टकलं पड्या मागं व्हायला लागलंय आणि ते बी सतत महिन्यातच व्हायला लागलं, एवढं थोडं थोडं व्हायला पाहिजे. केसाची वाढ होईना गेली, काही होईना गेलं, एवढा परेशान व्हायलो काय सांगायसारखं नाही. आणि मग परवाच्या दिवशी मी झोपलो असताना मला एक संकेत मिळाला. संकेत म्हणजे देवीचा संकेत मिळाला. मी विचार करत असतो झोपलो ना, म्हटलं काय झालं असेल बरं, आपणच आपल्यासाठी एक जरा मंत्र साधना करावी थोडीशी, म्हणजे आपल्या लक्षात येईल काय का असं होईल, कशामुळं काय होईल. कारण औषध उपचारा खूप हे केले ना मी, सतत दवाखान्यातच, आता तर यामध्ये महिनाभर सारखं दवाखान्यातच माझं असं होईल, माझं काय होईल, औषध उपचार सतत धुंदीमध्ये राहिले होईल. आणि मग मी माझं मी मंत्र साधना केली माझ्यासाठी आणि मी पाहिलं की मला झोपेमध्ये एक संकेत भेटला. तो संकेत असा दाखवला देवीनं की नवस राहिलाय, तू जे बोललास तो नवस राहिलाय माझा. आणि मी आठवण केली, म्हणजे आठवलं मी, म्हणजे स्वप्नात काय अर्थ आहे ते लावला तर लक्षात आलं माझं की आपण त्या व्यक्तीसाठी तिचं बरं व्हावं, तिला राहावं, तिला समाधान वाटावं या गोष्टीसाठी आपण एक नवस बोललेला आहे की त्या व्यक्तीला घेऊन मी तुझी वटी भरण येडाई मायची, हं असं बोललेलं. ही मला त्यानं स्पष्ट दाखवलं, ती व्यक्ती दाखवली स्वप्नामध्ये, की असं मला ते एक संकेत दाखवला. आणि मी तो संकेताच्या आधारे मग मला गुरुवारी संध्याकाळी रात्री स्वप्न पडलं, ते स्वप्नामध्ये दृष्टांत दिला थोडक्यात. आणि मग मी काल शुक्रवारी काल म्हणजे गेलो मी देवीला आणि मी म्हटलं आता ती व्यक्तीला तर ती संपर्कात तिनं त्या व्यक्तीनं संपर्क तोडून टाकला, कारण ती काय असेल ते म्हणजे संपर्कात राहीना गेली. आणि मग ते मग आता कसं करायचं हे तर संकेत दाखवायलंय, आता आपल्याला तर त्रास व्हायला, हे लक्षात आलं की आपण नवस बोललेला आहे, त्या व्यक्तीसाठी बोललेला आहे, आता आपण आपलंच फोडाय म्हणजे आपण आपलं जाऊन फेडायचा नवस पूर्ण करायचा. म्हणून मी काल गेलो. तर योगायोग असा झाला की गेल्यानंतर मस्त व्यवस्थित दर्शन वगैरे झालं. मग देवीने पण संकेत दिला. ज्यावेळेस मी तिथं देवीचं दर्शन घेतलं आणि देवीला बोललो, बाबा माझ्याकडून चूक झाली, मी दुसऱ्यासाठी केलं, पण ती व्यक्ती काही येऊ शकत नाही, जे आहे ते गोड मानून घे, आता ते राहिलेलं काय तुझं असेल ते तू आणि ती व्यक्ती बघून घे, माझे मी बोललो होतो, मी मध्ये तोंड घातलं होतं, तर मी माझं मी माझा मी बोललो म्हणून मी तेव्हा की तुझी ओटी भरतो मनात असं बोललो देवीला. आणि ती ओटी सामान त्या पुजाऱ्याकडे दिलं दिलं आणि डोळे झाकून मी आपलं स्मरण करत राहिलो दोन मिनिटं, की तेवढ्यामध्ये मला देवीचा प्रसाद दिला. म्हणजे त्या पुजाऱ्याने मला एक प्रसाद दिला, म्हणजे मान असतो पोळीचा, पुरणपोळीचा, तो कुणाला दिला नाही, फक्त मला दिला. दोन म्हणजे हा दोन आणि एक पोळी आणि वरी काहीतरी होतं ते ते प्रसाद. मी असं डोळे असं हात करून केलं, असं नुसतं असं करायलो की त्या माणसानं माझ्या हातावर प्रसाद ठेवला ठेवला प्रसाद, आणि मी बघत होतो पोळीचा प्रसाद. मला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की माझ्या गगनात मावना, कारण देवीनं माझा नवस ही पूर्ण करून घेतला. कारण एकच मला वाटलं की आता यापुढे मला त्रास होणार नाही, आपण दुसऱ्यासाठी बोललोत, आता तो नवस पूर्ण झालेला आहे. आणि मला देवीकडून प्रसाद मिळाला, खूप आनंद वाटला. आणि मग ते नारळ त्या दिलं दे पुजारीने माझ्या हातात. मग ते असं प्रदक्षिणा घालताना नारळ फोडायला गेलो तर नारळ सुद्धा बरोबर उभं फुटलं. मग तर काय म्हणतात ना, दुधात साखर पडली. म्हणजे देवीनं माझा नवस पूर्ण करून घेतला, माझ्याकडून जी बोललेला होता तो. आणि लागलीच मला एक दहा मिनिटामध्ये एवढा फरक वाटायला की माझ्या डोक्यातल्या जी मकळ्या होत्या का नाही, जी ताण तणाव आहे, ते एकदम फ्रेश झालो. खूप बरं वाटायला मनाला, समाधान वाटायला लागलं माझ्या मनाला. म्हणजे मी या नवसातून मुक्त झालो. कारण तुम्हाला मी सांगतो इकडला अनुभव आहे की देवी एडा आई म्हणतात त्याला, एडाई म्हणतात, ही अशी देवी आहे की भल्या भल्यांना येड लावते. हे आमच्यासारखे साधे सिंपल माणसं तर काय, पण चांगल्या चांगल्या माणसाला येड करते. येड मला येड केलं नाही, पण येड डोकं माझं हँग करून टाकलं होतं. मला सगळं कळायचं, सगळं कळायचं, पण माझं डोकंच काम करत नसतं. आणि आमुषा पौर्णिमा हे जे असे ठरल्या डोक्याच्या दिवशी तर एवढा त्रास व्हायचा मला की भयानक त्रास व्हायचा. मी तसंच आपलं सांगत नसं कुणाला, मी कुणाला सांगू, मी माझ्या घरानं कुणाला सांगू शकतो, नाही सांगता येत. मी इतराच्या घरानं सोडतो, मी माझं कुणाकडे घेऊन जाऊ, मी माझे मला त्रास होत होता. पण नवस फेडला की मला बरं वाटायला चालू झालं, देवीनं ते मान्य करून घेतला. तर मी तुम्हाला सांगायचं म्हणजे देवीचा जो चमत्कार आहे, असा भयंकर चमत्कार आहे की ती भल्या भल्यांना येड लावते. जर तुम्ही अगोदर तर नवसं करू नका, तुम्हाला एक सूचना देतो, अगोदर तर नवसं करू नका. ही माझ्याकडून गलती झाली, त्याच्याबद्दल देवीची क्षमा मागतो मी, कारण माझ्याकडून नकळतपणे गलती झाली, ती बी पुढच्याच्या एक सहानुभूतीमुळं आपण ते बोललोत, पण पुढची व्यक्ती त्याला प्रतिसाद देत नाही, त्या पुढच्या व्यक्तीची श्रद्धा विशेष नसावी याच्यामुळे ती आपल्याला प्रतिसाद देत नसेल, म्हणजे ते नवस फेडण्यासाठी असो असो, पण ती नवस मी फेडला तेव्हा मला बरं वाटायला. आज आज माझी बघितली नाही का तब्येत काय उतरली माझी, आठ किलो वजन कमी झालेलं आहे माझं, डोक्याला ते केस कमी झालेत माझी, हं? एवढं भयंकर मला परेशान केलं, फक्त येळ लागायचंच ठेवलं होतं मला.
हं? तर देवी अशी आहे, सांगायचं तात्पर्य की देवी चांगल्या चांगल्याला येड लावते, लक्षात ठेवा. जर तिच्याकडून असं काही बोलून तुम्ही काही तिच्याकडून साध्य करून घेण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही जर ते नाही फेडलं तर नक्कीच तुम्ही येडे व्हाल, मी गॅरंटी देतो. कारण मी येडा झालो, एवढा जप वगैरे करणारा माणूस देवदेखातला माणसाला तिनं सोडलं नाही, मला सुद्धा माफ केलं नाही तिनं. कारण देवीचं म्हणणं एकच की तू मध्यस्थी केलीस ना मग तूच बघ आता, ती मला माहीत नाही व्यक्ती कोण काय मला माहीत नाही, तू फो हे केलंस ना तर तूच फेड आता. म्हणून मला स्वतः जाऊन ते नवस पूर्ण करावा लागला आणि मान्य करावं लागलं. अशी ही येडाई चांगल्या चांगल्याला येड लावते. तर मला या व्हिडिओद्वारे असं तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही जर कुणी तुम्हाला जर ही माहीत असेल येडाई, जर तुम्ही काही अशी नवसं बोलला असाल काही असाल आणि तर घरामध्ये काही असे जर प्रॉब्लेम असतील तर नक्कीच तुमचा नवस येडाईचा राहिला हे लक्षात घ्या. हां, तुमचे आजार वगैरे काही गोष्टी मानसिक ताणतणावातल्या काही गोष्टी होत असतील तर जरूर तुम्ही येडाईला नवस बोलू शकतात. ती येडं दुरुस्त बी करू शकते, एवढंच लक्षात घ्या. येडं लावितच नाही तर ते दुरुस्त बी होतो, परंतु आजार तो दुरुस्त होत असला तरी तुम्ही जर नवस केला असेल तर तो नक्कीच फेडा. कारण आम्हाला ते सोडू शकले नाही. एवढे जप करणाऱ्या देवदेव करणाऱ्या माणसाला सोडत नाही तर सर्वसामान्य न करणाऱ्या माणसाला ती काय अवस्था होत असेल हे लक्षात घ्या फक्त. अशी कडक देवी आहे. तर तुम्ही येडाईला जरूर जा, तिथलं तिचं चमत्कार पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की चांगल्या चांगल्याला कशी येड लावते ते. तितकी सोपी गोष्ट नसते. तर कधीही तुम्ही नवस करण्यापूर्वी अगर नवस करायचा असेल, तुमची न फेडणं होत असेल तर फेडत जा, नाहीतर असे अधिक कुटाने करू जाऊ नका. ही मी स्वतः घेतलेला अनुभव आहे. मी स्वतः मला अनुभव आलेला, माझा चांगला माणूस बिघडलो असतो. मग तुम्ही बघतात मला कितीतरी वर्षापासून माझा पहिला चेहरा कसा होता, काय होतो, मी गुबगुबीत होतो का नाही, आज माझी अवस्था काय झालेली. केवळ येडाईचा नवस मी बोलून ते पूर्ण करू शकत नव्हतं, कारण ती लक्षात बी राहील नाही माझ्या. कारण तो मी फक्त मध्यस्थी बोललो होतो, त्या व्यक्तीला तिथं नेऊन तिच्या हाताने ओटी भरीन एवढंच बोललो होतो. मी काय नवस फार मोठा केलेला नव्हता काही, पण तेवढा सुद्धा देवीनं म्हणजे माफ केलं नाही, तेवढा नवसाला सुद्धा माफ मला केलं नाही, तिनं मला सोडलं नाही, माझ्यासारखीची अवस्था अशी करून टाकलेली. आज डोकं दुखायला मला कुणी म्हणतं की डोक्याला मेहंदी लावून पहा, हे माझ्या पांढऱ्या केसाचं काळे करून बघितले, ती मेहंदी लावली, मेहंदी लावली तरी काय माझं डोकं राहिलं नाही. नाना उपचार करून पाहिले, झोपीच्या गोळ्या घे, काही कर, नवरत्न तेल लाव, कुठं काही कर, काही कर, काही कर, तरी झोप येत नसं. डोकं असं जाम गणगण गणगण करायचं. पण ती का होतंय, कशानं होतंय हे मला कळतच नव्हतं.
कारण मी माझं बघितलंच नाही कधी मला का होते. मला वाटायचं काही आपले कामाच्या वरीत तानाची काही झोप अपुरी असेल असं वगैरे वाटायचं, पण तसं काहीच नव्हतं. हा देवीचा नवस राहिला होता आणि तो नवस न फेडल्यामुळे ही माझी अवस्था झाली होती. तर आता मी काल नवस देवीचा फेडलेला आहे, पूर्ण केलेला आहे. तर मला कालपासून खूप आता मनाला बरं वाटायले, शांतता वाटायली, समाधान वाटायले आणि डोक्यामधल्या जी मकळ्या होत्या का नाही मकळ्या, त्या आता थोड्या थोड्या आता कमी होऊन गेल्या. ते म्हणजे डोकं शांत झालं. केवळ एक छोटीशी चूक माझी, छोटीशी चूक ही भवलेली मला. तर तुम्ही सुद्धा अशी काही चूक करू नका. अगर दुसऱ्यासाठी कधी बोलू नका. समोरची व्यक्ती जर विश्वासातली असेल, ती जर करून पूर्ण करीत असेल तर कुणा जर काही जणांना सवय असते कुणाच्या आपल्या लेकीसाठी कुणीतरी लेकीला काहीतरी होऊ दे, अगर लेकाला काहीतरी होऊ दे, अगर कुणाला काहीतरी होऊ दे, कुणीतरी मध्यस्थी करतं, मध्यस्थी ना नवसं बोलतं आणि ती लोकं ती समक्ष काही ती येत नाहीत, करत नाहीत, ती समज काम सुरू वैद मरू अशी लोकं आहेत आणि त्याचा त्यांना काही त्याचा परिणाम होत नाही. तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्हाला कुणीही तुम्ही मध्यस्थी कुणाबद्दल देवाच्या संदर्भात तरी करू नका, नवसाच्या संदर्भात तर अजिबात करू नका. तुम्ही नक्कीच येडे व्हाल. ही येडाईला तरी करू नका नवस. तुम्हाला करायचं येडाईला नवस तर तुमचे फेडणार नाही तर तुम्ही स्वतःच करा, मी स्वतः ही नवस फेडील म्हणून करा, पण मध्यस्थी ह्या माणसाचा घेऊन पडण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. आज माझ्या आठ महिने माझी अवस्था बेकार झालेली आहे, खूप बेकार झाली. मी सांग म्हणतात ना, नाजूक ठिकाणचं दुखणं सांगता येईना ना बोलता येईना असलं करकरम. तर अशा पद्धतीनं तुम्हाला एकच सांगायचं की तुम्ही तुम्हाला करायचे नवसं तर तुमच्या पूर्ण होत असेल तर करा, नाही तर करू नका, त्या नादी लागू नका. ही एडा आई म्हणतात तिला, चांगल्या चांगल्याला येड लावते. आपण तर सर्वसामान्य आहेत. हं? तुम्हाला जर नक्कीच मानसिक ताण येड वगैरे लागू द्यायचं नसेल तर तिचं ते तुम्ही नवसं केले तर फेडा, नाहीतर अगोदर तर करू नका, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. तर याबरोबरच मंडळी शंका समाधान हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.